उठा घ्या होती मका जळायला लागली, जावा भिजवा जावा.
कुणाची मका, कुणाचं रान, कुणाला सांगती?
कुणाचा वासना भिजवा जावा मोटर चालू करून.
आम्ही का भिजवू?
गुराला वैरण नाही, उन्हाळा असला पडलाय.
कुणाची गुर?
नेमकं काय होतंय काय हो तुम्हाला?
मी तुला विचारायला पाहिजे नेमकं मी घरात आल्यावर तुला काय होतंय की आली की लगी भांडायला सुरुवात करते. अरे भांडणाचं मूळ कोण चालू करतंय, कारण काय त्याला, काय जरा डोकं पिकं चालव की जरा.
भिजवा जावा मका तिची राख व्हायला लागली.
जाऊन भिजव जा की, तुला दिलंय ना रान,
काय तुला दिलंय तुला दिलंय, मी कुठे घेऊन जायचंय का?
जा घेऊन जा, नाही कोणाला ठेवायची तर
उठा उठा ती भिजवा जावा, मका पाक जळायला लागली वा.
अजिबात मला बोलायचं नाही, सांगायचं नाही.
कोणाला सांगायचं तुम्हाला? सांगायचं नाही.
कोणाला सांगायचं त्याला सांग, अजिबात मला बोलायचं तुझा काय संबंध नाही.
नेमकं काय बोलायचं तर काय काय बोलायचं नाही, काय बोलायचं नाही, कायच बोलायचं नाही.
काय बोलायचंच नाही, काय गरज नाही तुझी बोलायची. तुला मी त्या दिवशी बी सांगितले, तू मला बोलायचं नाही, मी तुला बोलत नाही. घर पाहिलं होतं नियमानं, घर पाहिजे होतं ना, तुला घर बी दिलं, नियमानं रान पाहिलं, सगळंच रान घे म्हणलं तुला, नियम बी नको ना आटी बी नको.
मी कुठे जाणार आहे?
मला माहित तुला पाहिजे ना दिलंय, तुझी तू कर, काय करायचं कर, पण दुसऱ्या डोकं खाऊ नको.
येड्यावानी येड्यावानी करून ना जावा.
येडन शान बोलायची तुझी काही गरजच नाही.
बराबरची कशी करते ते दिसत ना का डोळ्याला?
कोणाची बराबरची, कोणाला करायचं आहे?
हा कळायलाच नाही का?
सतरादा तू मला तसलं टोमणं हाण नको, बराबरची काय मला कोणाकरता करायचं बी नाही, ठेवायचं बी नाही, आणि कोणाला बघायचं बी नाही.
हातानं घर जाळायला लागला, हातानं.
हातानं जळू दे नाही पायानं जळू दे,
हाता तोंडाला आलेलं पाक चाललंय जळून शिना.
तुला गरज आहे जा भिजव जा घे की. काय मी तुला म्हटलंय का तू कर मी घेतो, मला काय नको आहे, तुमची तुम्हाला लकी लाभ, तुम्ही करा आणि घ्या जाऊ. आणि डोकं मात्र खाऊ नको पहिलंच, हल्लंय डोकं कशानं घाल ना.
कशाला हल्लय? बसून बसून कशाने हलतोय डोका? काय काम नाही धाम नाही, कशाने हलतोय डोका तुमचं?
हे नाव काय एक येतंय फिनी फिनी करत इथं,
आ फिनी फिनी केलं तरी तुम्ही ये लागे नीट नीट का ताळ्यावर.
का मला घेणं देणं टाळवे काय माझं आहे म्हणून मी जाऊन अपघात बसू त्याला. सगळं तर दिलंय तुम्हाला, तरी पण गुरांची दूध वाढतोय, वैरण आणून टाकतोय, बघा तेवढं तर तुमच्या उपकार करतोय.
आमच्यावर करत नाही उपकार तुम्ही.
हा
काय तसलं बोलू नका. त्याचं या आलेलं पैसे घालताय खिशात तुम्ही तुमच्या, उपकार करत नाही आम्हाला तुम्ही.
होय होय बरं, बंडलचे बंडल तो खिशात घातलं, किस्सा असं फुगून टम झालं माझं.
हा किस्सा असं फुगून डम.
मोपायला येणार तर हातात बसणार होतं बंडल, कोणाला तर बोलावं लागतंय काय की दोन चार माणसं पैसे मोपायला, बाबा पैसे लय झाला हातात बसणार म्हणून.
सुधरा, अजून पण वेळ गेली नाही
स्वतः तिकून घ्या मग दुसऱ्याला बोला.
म्हणून म्हणलं सुधरा. तुम्हाला चांगलं बोललेलं कळना, वाईट बोललेलं कळना. अहो तुम्हाला बोलायचं तर कुठल्या भाषेत आणि सांगायचं तर कुठल्या भाषेत?
बोलायचंच नाही, बोलायचंच नाही.
ज्योतीला भाकरी करायला सांगताय, पीठ घेतलंच, घेतलं पीठ नेऊन भाकरी कर.
हा
कशा पाय?
हितलं पीठ नाही, तिला माझ्या नावाच्या तीन भाकरी कर म्हणलं होतं आणि तिने केलेल्या भाकरी खाल्ल्या नाही त्या, कारण तिने केल्या नव्हत्या, तो केल्या होत्या.
हा
तिच्या भाकरी आहे ते एवढ्या आणि तू करती तवा भरून. त्या भाकरी ओळखल्या म्हणून तिथंच पडले त्या, खा तूच. तुझं मला नाही काय खायचं.
लय हुशार माणूस आहे, तरी जुती मला म्हणली जुती ओळख केलं. हुशार माणूस आहे, मी चुकली ओळखायला. एवढं हुशार आणि एवढं आतल्या गाठीचा चाल माहित नव्हतं मला.
तर काय लय मोठी गाठ आहे.
एवढी आत गाठ घेऊन बसलाय काय माहिती होतं मला तरी हो. आ एवढं पाक शत्रू केलाय मला, शत्रू, मोठा शत्रू नजरेत, की त्या शत्रूला बघितलं की माझी शिर हलती,
स्वतः दुसऱ्याच बघायचं. हम्म हालू द्या, अजून हालू द्या, उड्या हालू द्या.
तुमची हलती वा मला बघितल्यावर.
पण मी तुला काय बोललोय?
पण अहो ती भिजवायच नाही का जित्राबाला ताटात वैरण होईल का नाही?
मला काय घेणं देणं आहे, मला काय घेणं देणं आहे? रान तुला दिलंय ना, तुझ तू कर ठेव, कुठं जा आहे तिथं जा, मला काय करायचंय?
अहो मी कुठं जायचे रान घेऊन? शंभर टक्के शंभर टक्के मला तर आता खात्री पटली, खरं खात्री पटली.
पाहिजे होतं म्हणल्यावर तुला दिलंय ना, का तरी पडली?
कारण की ती माणूस त्याशिवाय असं करतच नाही.
बर,
काय त्या माणसाचं घरी घरी ध्यान लागत नाही, शेतीवर ध्यान लागत नाही, परपंचावर ध्यान लागत नाही, तसंच काम झालं तुमचं.
कशाची पडली, कशाची पडली? हम्म हम्म होय, बर बर, असू दे. तुम्हाला शंभर टक्के खात्री पटली. आता ह्याच्या अगोदर रान दुसऱ्याला कोणाला तर दिलं वाटत होतं म्हणून मला पाहिजे मला पाहिजे दिलं, मग आता खात्रीनं अजून काय पाहिजे?
काय दिलं नवा रान माझ्या काय नावावर केलंय तुम्ही?
घेऊ दे की, देतो ना हो करून.
आ द्या की मग नावावर करून द्या रान.
हम्म
आणि तुम्ही नावावर केल्यावर इथं थांबायचं नाही. आम्हाला एक दिवस सुद्धा तोंड तुमचं दाखवायचं नाही, इच्छा सुद्धा नाही आम्हाला बघायची. आम्हाला रान आमच्या नावावर करून द्यायचं.
हम्म हम्म
मी आणि माझी पोरं त्या रानात कोप घालून शिना राहतो.
हम्म
काय आमच्या नावावरती रान तेवढं करून द्यायचं. माझ्या राहून माझ्या पोरांच्या नावावर करा.
मी रान तुमच्या नावावर करून द्यायचं, रान मी तुमच्या नावावर करून द्यायचं आणि मी इथं तोंड दाखवायला राहायचं नाही, निघून जायचं.
आ हा हा नाही राहायचं. हा निघून जायचं का?
मग ते रान ऐकूनच मी निघून जातो की, तुमची तोंडच बघत नाही परत.
कसं आलं पॉइंटवर?
हो
आडवं बोलल्याशिवाय सरळ रोडला येत नाही माणूस ना, त्यामुळे आडवं बोलावं लागतं.
नाही नाही, आता माझ्या बी चांगलं पक्क ध्यानात आलंय.
आता कसं आलं, आता कसं आलं रान इकून ना पैसे निघून घेऊन जातो.
आता वेगळी कोप घालून राहायचे म्हणल्यावर का नाही आलं ध्यानात माझ्या बी.
आता ते पैसे रानावर डोळा आहे तेवढ्या.
हम्म आहे आता ती तुम्हाला देत नसतो, आता ती इकणार
आ इकणाराच मी काय करेल सांगता येणार नाही. येऊ द्या गिरायक, येऊ द्या आणि इकूनच दाखवा मला तुम्ही
काय करणार? आणि तुला इकल्यावर परत काय करायचं?
कसं ऐकणार आहे तुम्ही.
घरी बसून तुला काय करायचं?
कळत कसं नसतं, एका हाताने टाळी वाजत नसती.
उतारा बोलतोय ना,
काय
तुला दुसरा हात दिसणारच नाही.
दिसत कसं नाही?
आयुष्य हाय गेलं, निम गेलं तरी पण दिसणार नाही.
होय होय होय, कसा दिसत नसतो? त्या भ्रमात राहू नका तुम्ही.
दिसत.
काय तुमचं जे काय प्लॅनिंग चाललंय डोक्यात, शांत बसून विचार करणं, त्याच्यावर निर्णय घेणं, त्याच्यावर नाही जर पाणी फिरवना, मला पण कविताच म्हणू ना.
हम्म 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 काय म्हणायचं मग?
हम्म तुमची जी काय इच्छा आहे ते ना, मी जिवंत आहे ते तोपर्यंत तर पूर्ण होणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
हम्म माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या ते. काय तू तसल्या भ्रमात राहू नको. मी सगळ्या इच्छा पूर्ण करून कंटाळलो. अपेक्षा काय उरली नाही. मी आता ही करीन आणि ही करून ठेवीन आणि कोणाकरता मला काय करायची गरज बी नाही. एकला आलो एकला जाणार आहे.
एवढा करायचं होतं तर मग कशाला लग्न केलं?
कोणी केलं एकला जाईल.
राहायचं तर नाही एकटं. एकटं कसं आहे ती दोन आहे ती ती पिली ती कुठं सोडायची आहे ती?
कोणाला कोणाला द्यायची
हा कुणाला द्यायची आहे ती?
ते तसल्या
यायचंच नाही ना घरी तुम्ही. हो का घरी आले की माझ्या डोक्याला टेन्शन वाढतंय. तुम्ही आ
वाटतंय होय. लावणारा लयच्या जा. तू माझ्यापाशी येऊन तीनदा का नाही ती टिम टिम करत बसत जाऊ नको.
तुमची आई बाप आलती, माझी आई बापांनी बघितलं.
मग तुझ्या आई बापाला बोलवून घे, घे की बोलवून.
कशाला मा
कुठं फास लावलाय मी दाखवतो त्यांना बी तुला बी सांगतो. मग तीनदा उठले सुटले येतंय सारखा कालवा. जरा घरात आलं ये कालवा हायच लागा. कुठं सुखानं पाच मिनिटं बसायचं म्हणलं तर हे नाही.
झोपा गे, बसताय कशाला झोपा.
नाही तुझ्या बापाचा आहे त्यामुळे मग त्यांना बघतोय ना. पाक पोटात ढवळत आला असेल बाहेर. माझ्या बापाच्या बेडवर का बसलाही म्हणून.
मग तुम्हाला चांगलं बोलायला कळतं कळतं की जळायला लागलंय की तिथं.
आज तुझ्या मेंदूत काय शिरतंय का नाही? जा की द्यायला पाणी मग दुसऱ्याला कशाला सांगते?
मला येतंय का ती मोटर जोडायच्या आणि
नाही येत तर बडबडाय कसं येतंय? कोणी सांगितलंय कालवा करायला?
आयुष झाली जीवाची.
माझी झाली, तुझी झाली का?
आम्हाला लावून ठेवलाय की फास कशाला लागते या?
कोणी लावलाय?
तुम्ही
माझी काय गरज आहे तुम्हाला फास द्यायची?
घरात हाय नाही त्याचं टेन्शन की भांडण अजून असलं, दोन लेकरं आहे की त्यांना काय कमी जास्त बघायचं ती राहिलं.
होय होय.
माझी झाली आयुष पूर्ण, रिकामा झाला आयुष करून शिना दुसऱ्याला फास लाव.